नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एका विभागामध्ये गट ड या पदांची भरती निघालेली आहे. तर ही भरती कोणत्या विभागात निघालेली आहे तर याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर सर्वच वैद्यकीय महाविद्यालयामध्ये गट ड या पदांची भरती येणार आहे. तर आता सध्या पुण्याची भरती सुरू आहे. आता वैद्यकीय महाविद्यालय मुंबई याची पण भरती आलेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये जे गड्डाचे पदे दिलेले आहे यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे आणि तुम्हाला अर्ज या ठिकाणी केव्हापासून भरावा लागेल. तर तर बघा, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई या अंतर्गत ही भरती निघालेली आहे. पदाचे नाव आहे गड्ड. तर बघा यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे. बघा सर्व पदे जे आहे गड्डाचे असणार आहे. यामध्ये हॉस्पिटलचे नावं दिलेले आहे मुंबईचे आणि कोणत्या हॉस्पिटलमध्ये किती पदे आहे हे पण या ठिकाणी दिलेलं आहे. टोटल दोनशे अकरा जागेचा या ठिकाणी समावेश असणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी पगार पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशेपर्यंत मिळणार आहे. ठीक आहे, गड्डाचे पदे मित्रांनो सर्व. तर या ठिकाणी बघा अर्ज भरायला सुरुवात जी होणार आहे ते होणार आहे तीन सप्टेंबरपासून. लक्षात ठेवायचं, तीन सप्टेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि चोवीस सप्टेंबर याची अंतिम तारीख राहणार आहे. ठीक आहे, तीन सप्टेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे, अंतिम तारीख असणार आहे चोवीस सप्टेंबर. एक्झाम शुल्क असणार आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांना नऊशे रुपये. ही फी तुम्हाला ऑनलाईनद्वारे भरता येणार आहे आणि एकूण जागा असणार आहे दोनशे अकरा. तर मित्रांनो, या जाहिरातीचं नोटिफिकेशन जे आहे ते अगोदरच आलेलं होतं, पण काही कारणास्तव अर्ज भरायची लिंक जी आहे ही सुरू झालेली नव्हती. ठीक आहे, कारण अठरा ऑगस्टला याची लिंक सुरू होणार होती, पण काही कारणास्तव सुरू झालेली नाही आहे. तर आता अगोदरच्या जाहिरातीमध्ये जागा या दोनशे दहा होत्या, आता ह्या वाढून दोनशे अकरा करण्यात आलेल्या आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तर यामध्ये पदे बघा, कक्षसेवक, सुरक्षा रक्षक, हमाल मजदूर, स्वयंपाकी, मजदूर, शिपाई, माळी, चपराशी, आया, पोस्टमॉर्टम रूम परिचर, क्षयकिरण सेवक, प्रयोगशाळा परिचर सेवक, दवाखाना सेवक, रुग्णपटवाहक, अंधारखोली परिचर, नावी, पिंजारी, रामोशी यासारख्या पदांचा समावेश असणार आहे हॉस्पिटलनुसार. ठीक आहे, तुम्हाला ज्या हॉस्पिटलमध्ये अर्ज भरायचा आहे तुम्ही त्या हॉस्पिटलच्या अंतर्गत आपला अर्ज भरू शकता. ठीक आहे, तर या पदांचा या ठिकाणी समावेश असणार आहे आणि जागा पण या ठिकाणी पदानुसार दिलेली आहे, यामध्ये कमी जास्त होऊ शकते. तर वयोमर्यादा आपण पाहिलेलीच आहे, अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक आणि एक्झाम शुल्क असणार आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांना नऊशे रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. एक्झामचा सिलेबस पण दिलेला आहे. मराठी, इंग्रजी, जी के, बुद्धिमत्ता, अंकगणित असा तुमचा दोनशे मार्कचा पेपर असणार आहे, शंभर प्रश्न असणार आहे आणि वेळ असणार आहे दोन तासाचा. ठीक आहे मित्रांनो, ही संपूर्ण पी डी एफ मी आपल्या टेलिग्रामवर टाकलेली आहे, हे पुन्हा टाकून देईन, हे तुम्ही पुन्हा चेक करू शकता, वाचू शकता.
तर मित्रांनो, या जाहिरातीसाठी अर्ज भरायला सुरुवात अगोदरच होणार होती, काही कारणास्तव अर्ज भरायला सुरुवात झालेली नव्हती, पण आता जी नवीन तारीख आलेली असून तुम्ही तीन सप्टेंबर अर्ज भरायला सुरुवात करू शकता. लक्षात ठेवायचं, तीन सप्टेंबरची नवीन तारीख आलेली आहे, या तारखेपासून तुम्ही अर्ज भरू शकता. ठीक आहे, संपूर्ण पी डी एफ मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चेक करू शकता. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.